आपल्या सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. चांगल्या पद्धतीनं जर आपण नियोजन केलं तर चांगलं पीक येऊ शकतं, याचं प्रत्यक्ष उदाहरण आपण कन्नड तालुक्यातील अंधानेर शिवारातील सुरेश मालकर यांच्या शेतावर आपण आलेलो आहे. 20 गुंठ्यामध्ये त्यांनी टोमॅटोचा प्लॉट त्यांनी लावलेला आहे. अतिशय सुंदर नियोजन सुरेश मालकर यांनी जे इथे टोमॅटो पिकाचं केलेलं आहे. तर आपण बघणार आहोत की टोमॅटो पिकामध्ये त्यांनी कशा पद्धतीने आणि नियोजन केलं आहे आणि जे इतकं चांगलं पीक जे चांगल्या नियोजनामुळे आलं आहे, तर त्याविषयी आपण थोडंसं त्यांच्याशीच आपण बोलूया. सुरेश भाऊ नमस्कार.
नमस्कार.
हां, तर आपण हा जो 20 गुंठ्यामध्ये जे टोमॅटोचा प्लॉट लावलेला आहे, तर याविषयी थोडीशी माहिती आपण आपल्या शेतकरी बांधवांना देऊया. तर आपण याची लागवड कधी केली होती?
22 फेब्रुवारी.
22 फेब्रुवारीला आपण लागवड केली होती. म्हणजे आजची तारीख जी आहे तर ती 3 मे.
3 मे.
3 मे आहे. म्हणजे किती दिवस झाले?
आज
म्हणजे आज 65 दिवस आपल्या ह्या प्लॉटला लागवडीला झालेले आहे.
हो. हो, आजच पहिला तोडा तोडला.
हां हां तर खूपच जे आहे प्लॉटची जे सेटिंग पण खूप चांगली आहे आणि माल जे आहे आज पहिलाच तोडा जे इतर त्यांनी केलेला आहे. 40 कॅरेट 20 गुंठ्यामध्ये पहिलाच तोडा निघाला आहे. आणि माल जर बघितला तर एकदम नंबर 1 क्वालिटीचा माल जे आहे तर ह्या प्लॉटमधून इथं आपल्याला निघताना दिसतोय. सुरेश भाऊ, आपण एवढा सुंदर प्लॉट आणलेला आहे, याच्यासाठी आपण काय काय नियोजन पहिल्यापासून केलं आपल्या शेतकरी बांधवांना थोडक्यात सांगूया आपण.
नियोजन असं केलं की पहिली गोष्ट मेहनत खूप व्यवस्थित केली. दुसरी त्याला रासायनिक खतापेक्षा शेणखताचा वापर आपण जास्त केला आणि थोडंसं कोंबडी खत वगैरे पण टाकलेलं आहे. आणि वेळेवर फवारणी करत्या वेळेस आपण टेम्परेचरमध्ये दिवसा कधीच फवारणी नाही केली. फवारणीचा जो वेळ आहे हा संध्याकाळी थोडंसं मायनस टेम्परेचर झाल्यानंतरच फवारणी केली. आणि पाणी वगैरे खूप वेळेवर आहे, म्हणजे त्याची काळजी खूप प्रमाणात घेतली आपण, त्यामुळे त्याचा बेनिफिट खूप मिळतो आहे आपल्याला असं.
अजून सगळ्यात महत्त्वाचं जर म्हटलं सुरेश भाऊ, तर व्हरायटी बरोबर रोपांचा पण एक भाग तितकाच महत्त्वाचा असतो, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हो, बरोबर. रोपाचा विषय असा होता, ज्यावेळेस आपण जे रोप घेतलं अंकुर रोपवाटिकेमधून, तर रोपाची क्वालिटी खूप व्यवस्थित होती. कारण की प्लॉटची सुरुवात ही रोपापासूनच होती आणि रोपाची जर क्वालिटी असली तरच प्लॉटची क्वालिटी आपल्याला ठेवता येते. तर रोपाची क्वालिटी खूप सुंदर असल्यामुळं पण आपल्याला पुढच्या जास्त प्रॉब्लेम आला नाही. असं
आपण जे पीक घेतो त्याच्यासाठी रोपांचं पण क्वालिटी हा महत्त्वाचा भाग.
महत्त्वाचं आहे. रोप चांगलं मिळणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण की रोपाच्या क्वालिटीवरच बाकीचं जो बाग बनतो तो रोपाच्या क्वालिटीवरच बनतो. कारण रोप खूप महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, रोपाचे प्रॉब्लेम असल्यामुळे नंतर प्लॉट बनत नाही. तर मी ज्यावेळेस जे रोप आणलं होतं तर रोपाची क्वालिटी खूप सुंदर होती.
बरोबर. खूपच छान यांनी प्लॉट जे तर तो डेव्हलप केलेला आहे. त्याबद्दल आपण सुरेश भाऊंना पुढील त्यांच्या प्लॉटच्या उत्पन्नासाठी शुभेच्छा देऊया आणि थांबूया. धन्यवाद.